सोलापूर शहरात दिनांक 10 ते 12 फेब्रुवारी शासनाच्या खर्चातून शिवरायांचा सचित्र इतिहास दाखवणारा भव्य दिव्य नाट्यप्रयोग हरिभाई देवकन प्रशालेच्या पटांगणात सादर करण्यात येत आहे. हा नाट्यमय ऐतिहासिक प्रसंग पाहण्यासाठी हजारो शिवप्रेमी गर्दी करत आहेत. या ठिकाणी 10,000 लोक बसण्याची आसन व्यवस्था केली आहे. हत्ती, घोडे, बैलगाड्या यांचा देखील समावेश आहे. या शिवमय ऐतिहासिक नाटकाच्या पहिल्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला अफजल खानाचा वध हा नाट्यमय प्रसंग दाखवण्यात आला. असे ऐतिहासिक नाटक 20 वर्षापूर्वी जाणता राजा या नावे सोलापुरात आले होते, परंतु तेव्हा नाटक पाहण्यासाठी प्रवेश फी होती. परंतु हे नाटक प्रशासनातर्फे मोठा खर्च करून इतिहासाचे दर्शन घडवण्यासाठी आणि सर्वांसाठी मोफत करण्यात आले. त्यामुळे शिवप्रेमी रसिकांनी हे ऐतिहासिक नाटक पाहण्याची संधी सोडू नये असे आवाहन शासनाकडून करण्यात आलंय. शनिवार रविवार शाळेला सुट्टी असल्याने हजारो विद्यार्थ्यांनी देखील ऐतिहासिक नाटकाचा आस्वाद घेतला. शिवजयंती निमित्त हा भव्य दिव्य आणि सुंदर कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. सोलापूर शहर प्रतिनिधी जगदीश कोरीमठ, Shivshahi News, सोलापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.